alephata या ठिकाणी 4:30 ते 5च्या दरम्यान लक्झरी बसचा कंटेनरचा अपघात झालेला आहे. हे आळेफाट्याच्या पुणे नाशिक महामार्गावर या भोसले पेट्रोल पंपाजवळ मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात. सगळ्यात जास्त अपघात त्या ठिकाणी टाकलेल्या गतिरोधकमुळे होत असतात, कारण गतिरोधकमुळं समोरचा वाहनधारक ब्रेक मारला जातो व पाठच्या वाहनाचा अंदाज न आल्यामुळं पाठचा वाहन त्यावर आदळतो. या आदळलेल्या या लक्झरी बसच्या या अपघातात ही बस चोपडा ते पुणे असा प्रवास करत होते. या ठिकाणी साधारणतः 40 ते 45 प्रवासी असल्याची माहिती देखील मिळत आहे. यात एक किन्नर म्हणून जो व्यक्ती आहे त्याला जास्त दुखापत आहे, बाकीचे सर्व किरकोळ जखमी आहेत. तात्काळ घटनास्थळी alephata पोलीस स्टेशन असेल, टोलनाक्याचे काही कर्मचारी व माऊली ॲम्ब्युलन्स असेल, सर्वच या ठिकाणी धावून आले आणि जखमींना alephata या खाजगी रुग्णालयात दाखल केले. अपघातात हाच तो कंटेनर GJ 27 TF 1083 याच कंटेनरच्या मागे या चोपडा ते पुणे प्रवास करणारी MH 18 BG 2500 ही बस याच कंटेनरवर या भोसले पेट्रोल पंपाजवळ आदळली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी कंटेनरची देखील मोठ्या प्रमाणावर गाडीचं देखील या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. टायर देखील फुटलेले आहेत. अपघात एवढा भीषण होता की या लक्झरीच्या काचा ह्या कंटेनरच्या एकदम पुढच्या बाजूला उडून गेलेल्या आहेत. लक्झरीचे जे प्रवासी जखमी झालेले होते त्यांना एमर्जन्सी डोअरनी बाहेर काढण्यात आले, कारण समोरचा जी भाग आहे लक्झरीचा तो पूर्ण खराब झालेला होता. त्या ठिकाणी एक किन्नर देखील जास्त जखमी झाल्याचे समजत आहे. कंटेनरचा बसचा भाग देखील या ठिकाणी पुढील इंजिन असेल, या बऱ्याचशा स्टेअरिंग देखील या ठिकाणी आपण पाहू शकता. ही स्टेअरिंग सुद्धा या ठिकाणी पडलेली आहे. मोठा भीषण असा अपघात या ठिकाणी झालाय, पण सुदैवाने कुणालाही जास्त दुखापत किंवा मयत या अपघातात झालेला नाही, कारण यात 40 ते 45 प्रवासी जखमी झालेले आहेत. त्यात एक किन्नर बस चालकचा जो किन्नर होता त्याला जास्त दुखापत झाल्याचे समजत आहे. या घटनास्थळी वाहतूक शाखेचे पोलीस देखील तात्काळ अपघात झाल्याबरोबर या ठिकाणी पोहोचलेले आहेत. वाहतूक व्यवस्था देखील सुरळीत चालू करण्यात आली आहे. हा सर्वात आळेफाट्याचा महत्वाचा पॉईंट म्हणजे हा आपण पाहू शकता, हा भोसले पेट्रोल पंप या ठिकाणी उतार पूर्ण उतार आहे आणि उतारावरून येणाऱ्या वाहन स्पीडने येत असतात. या ठिकाणी गतिरोधक जे टाकलेले आहेत या गतिरोधकमध्ये बहुधा आपण पाहतो बऱ्याचशा आम्ही या ठिकाणी काम करत असताना आम्ही पाहतो की साधारणतः दिवसातून 2 ते 3 वेळा या गतिरोधकमुळेच अपघात होतात, कारण अचानक आलेल्या गतिरोधकमुळे समोरचा गाडीवाला ब्रेक मारतो, पाठची गाडी त्याच्यावर जाऊन आदळते आणि आदळल्याच्या क्षणी या ठिकाणी याच ठिकाणी बऱ्याचशा व्यक्तींचा मृत्यू देखील झालेला आहे. याच गतिरोधक मृत्यूला कारणीभूत ठरत आहे. संबंधित यंत्रणेने याकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण गाडी स्लो करायची तर पाठीमागे काही उपाययोजना करायला पाहिजे, छोटे छोटे स्पीड ब्रेकर टाकले पाहिजेत, जेणेकरून गाडी पूर्ण पाठीमागच्या बाजूला स्लो होईल आणि पुन्हा या गतिरोधकला ते पूर्ण गाडी सायलेंट होईल, कारण डायरेक्ट मोठाले गतिरोधक टाकल्यामुळे हा अपघात या ठिकाणी होत आहे. संबंधित नॅशनल हायवेला एवढीच एक मागणी आहे की या ठिकाणी असलेले गतिरोधक आपण तात्काळ याच्या वेगळ्या उपाययोजना केल्या पाहिजेत, कारण संबंधित या ठिकाणी वारंवार या गतिरोधकमुळे या ठिकाणी अपघात होत असतात. या गतिरोधकच्या बाजूला जे घर आहे या ठिकाणी काय झालं नेमकी सकाळचा अपघात, या ठिकाणी आपण त्यांना विचारू. दादा, किती वाजता अपघात झालाय काय माहिती का?
ते कमीत कमी 5 वाजता झाला सकाळी.
सकाळी 5च्या दरम्यान झाला. काय प्रवासी किती असतील, काय अंदाज?
ते काय सांगता येतं, आम्ही इकडूनच बघितलं.
हा.
ते चालू होतं, ते आरळ वरळ चालू होते, गाड्या थांबवून मग ते काढले पोलिसांनी वगैरे येऊन तिथं काढले.
कशामुळे अपघात झाला असं तुम्हाला वाटतं? कशामुळे झाला असेल?
तो झाला असं गतिरोधकमुळं.
म्हणजे आता हे गतिरोधकमुळे वारंवार त्या ठिकाणी अपघात होतात आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं, इथं आज अपघात गतिरोधकमुळे होतात का?
काय ते अपघात होण्याचं प्रमाण आहे, परंतु गतिरोध हे आवश्यक बाब आहे. कसं म्हणजे कसं आहे, गतिरोध हा पाहिजे.
गतिरोधक पाहिजे ना, परंतु त्या गतिरोधकमुळे ब्रेक मारला जातो.
हा.
आता त्याच्या पाठीमागे जी जागा आहे, उतार आहे, त्या उताराने असं स्पीड ब्रेकर छोटे छोटे बारीक छोटे पाहिजे गाडी, जेणेकरून पाठी स्लो झाली पाहिजे.
हा चालेल, पाहिजे ना सर, पाठी माग 2-3 पाहिजे.
2-3 हळूहळू छोटे छोटे पाहिजे,
हा, ते पंपापासून पाहिजे, ते पेट्रोल पंपापासून.
म्हणजे तो उतारापासून थोडे थोडे गतिरोधक पाहिजे, म्हणजे गाडी स्लो होईल.
हा, पाहिजे ना, स्लो होईल, स्लो. हा,
आता या ठिकाणीच तुम्ही बघता, कायम तुम्हाला जाणवत असेल किती अपघात होतात साधारण.
साधारणतः माहित आहे होतो 8 दिवसा, 10 दिवसा, 15 दिवसा अशा प्रमाणात होतो.
आता काही जणांचा या ठिकाणी मृत्यू देखील झाले.
झालेलं आहे. हा, झालं झालं.
गतिरोधक धोकादायक वाटतोय का तुम्हाला?
नाही, गतिरोधक नाही धोकादायक वाटत, पाठी माग गतिरोधक टाकली पाहिजे, म्हणजे कसे हा स्पीड कमी होईल.
म्हणजे स्पीड कमी केलं पाहिजे.
गतिरोधकाची गरजच आहे.
आता गतिरोधक अचानक दिसल्यामुळे समोरचा ड्रायव्हर काय म्हणतो, मी ब्रेक मारलाय.
हा हा बरं, गतिरोधकाची गरज आहे. माझं कसं आहे, गतिरोधकमुळे गाड्या थांबतात ना, पण पाठीमाग थोडे गतिरोधक पाहिजे ना, त्यामुळे कसं आहे मागच पुढे बिळे हे होत नाही अशी मग.
आपण होतो या अपघात झाला याच्या बाजूलाच 100 मीटरवर यांचं घर आहे. तात्काळ हे त्या ठिकाणी अपघात झाल्याबरोबर त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता अँब्युलन्सचे जे प्रवासी त्या ठिकाणावरून उपचारासाठी आणलेत तेच ड्रायव्हर चालक आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कसा अपघात होता, काय काय नेमके अपघात कशामुळे झाला असेल.
नाशिक साईडनं एक बस येत होती आणि पुढं कंटेनर चालू होता. गतिरोधकच्या तिथं कंटेनर थांबला, बस मागून येऊन धडकली कंटेनरला.
आता त्या ठिकाणी त्या गतिरोधकच्या ठिकाणी वारंवार अपघात होतात, तुम्ही देखील त्या ठिकाणचे पेशंट उचलताय, कशामुळे अपघात होतात तिथं?
बरोबर. तिथं ते गतिरोधक दिसून येत नाही लांबून, आणि अचानक उतार असल्यामुळं गाडी स्पीडने असते, त्याच्यामुळे वारंवार गतिरोधक आपलं अपघाताचं प्रमाण वाढत चाललंय.
म्हणजे उतार असल्यामुळं स्पीड. किती पेशंट साधारणतः तुम्ही या हॉस्पिटलला आणले तिथे?
या हॉस्पिटलला कमीत कमी 9 पेशंट आहेत.
आणि बाकीच्या हॉस्पिटल किती जखमी होते?
बाकीच्या माऊली हॉस्पिटलला 6-7 पेशंट आहेत, 15 एक जखमी आहेत.
आता तुमच्याकडे जे 9 पेशंट तू आणलेत, किती गंभीर आहेत का काय?
त्याच्यातला फक्त जो कंडक्टर आहे तो गंभीर आहे, त्याच्या डोक्याला जबर मार आहे.
काय प्रथम दर्शनी काय वाटलं बाबा, कोणाची चूक वाटली किंवा कशामुळे अपघात?
बसवाला ओव्हर स्पीडला होता, बाकी नाही काय.
म्हणजे कंटेनर थांबल्यामुळं बस त्याच्यावर आदळली.
कंटेनर थांबल्यामुळं बस त्याच्यावर आदळली मागून.
हेच आपण जाणून घेणार आहोत सत्य परिस्थिती काय. तर 30 जण यात जखमी आहेत. मगाशी आकडा आला होता का 40 ते 45, परंतु अशा आकडा देखील समोर नाही. 30 प्रवासी होते. काही प्रवासी किरकोळ असल्यामुळे त्या ठिकाणी घरी देखील निघून गेलेले आहेत. काही प्रवासी ज्यांना थोडे थोडे लागलेले आहेत त्या ठिकाणी उपचार घेत आहेत. कुठून कुठं चालले होते, कुठून प्रवास करत होतो?
आम्ही अमळनेरहून बसलो होतो आणि पुण्याला कळलं.
अमळनेरहून पुण्याकडे चालले होते. किती तुमच्यासोबत फॅमिली होती का?
आमचे म्हणजे 8-10 जण होते टोटल.
म्हणजे 10 जणांना पण लागले का?
म्हणजे 6-7 जणांना लागला.
6-7 जणांना लागले.
ज्योती प्रदीप बाविस्कर.
म्हणजे तुम्ही सर्वजण सोबतच होता का?
हो, आम्ही सोबत आहे. 10 जण होतो आम्ही, त्याच्यातून 6-7 जणांना लागलं.
तुमच्यापैकी कुणाला जास्त इजा झालेत का?
लागलंय पण सगळ्यांनाच.
हो. दीदीला तुला नाही लागलं? मोका मार बेकार झाला.
चेतन मिलिंद पवार.
म्हणजे ट्रॅव्हलचा किन्नर म्हणून काम करतो का?
हो, कंडक्टर.
कंडक्टर.
हो.
काय नाव?
चेतन मिलिंद पवार.
दिलीप पवार. तर बस कुठून कुठं चालली होती?
चोपड्यावरून पुण्याला येत होती.
चोपड्यावरून पुण्याला. कसा अपघात झाला काय? तू कुठं समोर बसला होता काय?
हो, गाडीने ब्रेक मारला ना पुढं, कंटेनरने गाडी स्पीड नव्हती, ब्रेकच लागला ना, डायरेक्ट घुसून गेली गाडी पुढं.
कसं कंटेनर?
असं.
आता किती प्रवासी काय तुझ्यासोबत?
30 पॅसेंजर होते मागं.
30 पॅसेंजर होते.
हो, गाडीमध्ये. आम्ही
म्हणजे खरे प्रवासी गाडीत किती होते?
30 होते मागं पूर्ण.
पूर्ण सर्वजण 30 होते.
आणि आम्ही पुढं 3 जण होतो कॅबिनला.
हो. प्रवास करत होता, कुठं चालला होता?
अमळनेरवरनं भोसरीला चाललो.
काय किती तुमची फॅमिली होती का?
8 जण होतो आम्ही.
8 जण होते. सर्वांना लागले?
हो, बऱ्याच जणांना लागले.
हॉस्पिटलमध्ये काही पेशंटला या ठिकाणी प्राथमिक उपचारासाठी दाखल केलेला आहे. आजी, काय नाव आपलं?
कल्पना आयराव.
आपण कुठून कुठं प्रवास करत होते?
धुळ्याहून राजगुरुनगर जायचं होतं.
धुळ्यावरून राजगुरुनगर. काय कशामुळे अपघात झाला काय समजतंय का?
लक्झरी होती लक्झरीमध्ये हे पोरं सुना.
तुम्ही किती प्रवासी होते साधारण?
आम्ही 3, 4, 5, 7 जण होतो.
7 जण होते.
तर तो मा मिस्टरांना पोरगा लागलं, दोन नातूंना आणि नातूंना सुनला नाही लागलं. आणि माझा आहे ना पायचं हे होतं, मला पुण्याला घेऊन चालला होता पोरगा. तर माणूसचं वजन पडलं, माझा जीव घाबरा लागला, श्वास घेवाय नाही.
प्रशांत माडी.
कुठून प्रवास करत होते, कुठपर्यंत चालले होते?
आम्ही अमळनेरवरून पुण्याला जात होतो, भोसरीला.
भोसरी चालले होते. तुम्ही किती जण सोबत होते?
आमची फॅमिली 10 जण आहेत पूर्ण.
10 जण.
हा.
काय सेवा काय MSCB मध्ये कार्यरत करतो का?
हा, ते मामा आहेत त्यांचे.
हा का?
मिस्टरांचे मामा आहेत.
हो. काय कसा अपघात झाला असेल, काय माहिती भेटली?
म्हणजे कोणी म्हणतंय म्हणजे ठोकलंय गाडीला, म्हणजे गाडीच पूर्ण पुढ समोरचं तोंड पूर्ण असं ओपन झालंय.
आता तुमचे जेवढे प्रवासी होते सर्वांना लागले का?
सगळ्यांना लागलंय. पप्पा फ्रॅक्चर आहेत, मिस्टर फ्रॅक्चर आहेत, फक्त तेवढ्या मामांना थोडंफार नाही लागलंय, बाकी सगळे ऍडमिट आहेत.
आपल्याकडं टोटल 6 पेशंट ॲडमिट असून 2 पेशंट किरकोळ जखमी होते, त्यांना आपण औषधोपचार करून सोडून दिलेला आहे आणि 6 पेशंटवर आता आपल्या माऊली हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत.
काय गंभीर परिस्थिती आहे का? 2 पेशंट काय?
त्याच्यामध्ये एका महिलेला मणक्याला दुखापत असून मणका फ्रॅक्चर झालेला आहे. तसेच दुसरा एक पेशंट आहे, त्याला क्लेव्हिकल बोन व रिब्स फ्रॅक्चर आहेत.
म्हणजे बाकीचे पेशंट आता जे ऍडमिट आहेत ते स्टेबल आहेत?
आणि बाकीचे सर्व पेशंट आपण औषधोपचार चालू असल्यामुळे स्टेबल आहेत, कुठलाही धोका नाही.